अगं आई, तुम्ही नीट कसरच नाही आवरत आहे, कुठं झाड?
शुभ सकाळ गाईज. आता सकाळचे 7 वाजलेले आहेत. आम्ही सगळेजण रेडी झालेलो आहे.
साडे नक्की.
आज गौरीचा दुसरा दिवस, म्हणजे आज वौशे. नव्या नव्या नवरी आज येणार आणि वौशे भरणार.
आई, कपड्यांचं काय करू?
तुझा काय झाला, लग्न झालंय का नाही?
मग सो आमच्या इथे पण पाठीमागे चिकन कापण्याची तयारी चालू आहे आणि वौशाची तयारी पण चालू आहे. तुम्हाला थोड्या वेळात दाखवेन मी चिकन वगैरे कसं कापतात ते. अख्ख्या कोंबड्यात आणलेल्या आहेत.
बंद कर, बस झालं नाही तर.
कोंबड्या बांधल्या. हर्ष,
हा, कोंबड्या आणल्या आहेत.
हर्ष, इथे रशी बांध.
काय मग कसं काय वाटतंय?
कुठे?
बांध नाही इथे.
रशी आधे रशी तर दे.
हा, हे बघ.
आज पावसाने जरा शांती घेतली, नाही तर रोज पडतोय पाऊस, ऊन पाऊस ऊन पाऊस.
मागाशीच पडला पाऊस.
आत्ताच पडून गेला मोठा.
हर्ष,
सो गाईस, तुम्हाला दाखवतो मी चिकन वगैरे आणि होशाची तयारी पण. बोल काहीतरी दोन शब्द तुझ्या भाषेत.
इथं ना, हे या दोन खांबांना.
बोलतेस काय?
नाही.
एवढंच आहे sir.
Direct no.
No.
No means no. इकडे हिने कामाला लावलंय.
हा हा.
सो गाईज, ह्या पोरीने ह्या पोऱ्याला कामाला लावलंय, रस्सी बांधायला असं
काय
रात्री 3ला झोपतात, सकाळी 10:30ला उठतात.
काम दिलंय.
खोटं बोलतात व्लॉग मध्ये, सकाळी 7ला उठले म्हणून.
काल रात्री तर आम्ही 3 वाजेपर्यंत जागे होतो, सगळे नाचत वगैरे होतो. त्याचे व्हिडिओ पण तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचवण्यात येतील.
काय पोहोचलं?
कुठं बी खाल्लंय, किती बी खाल्लंय, कसं बी खाल्लंय, तरी अजून मागतय. कुठं बी खाल्लंय, किती बी खाल्लंय, कसं बी खाल्लंय, तरी अजून मागतय. गावरान कोंबड ऑलवेज गड्या टेस्टीच लागतय. गावरान कोंबड ऑलवेज गड्या टेस्टीच लागतय.
इथे काकीने तेल गरम करत ठेवलेलं आहे फोडणीसाठी आणि हे लागणारं साहित्य आणि हे 5 किलो चिकन.
टेस्टीच लागतय. ए गावरान कोंबड ऑलवेज बरं का टेस्टीच लागतय. तुकडा तोडून बघतो लई टेंडर हाय, कोंबड्याचा नाद लई डेंजर हाय. ए तुकडा तोडून बघतो लई टेंडर हाय. या कोंबड्याचा नाद लईच डेंजर हाय. व्हॉट्सअप वरती केला या ग्रुप मी. हा व्हॉट्सअप वरती केला या ग्रुप मी. टाकला फोटो की प्रेस्टीज वाढते. ए, सकाळी हाणलंय, दुपारी हाणलंय, राती बी हाणलंय, तरी कमी पडतय. गावरान कोंबड अलबेज रसा वाढ टेस्टीच लागतय. अरे गावरान कोंबड अलबेज गड्या टेस्टीच लागतय. अरे गावरान कोंबड अलबेज टेस्टीच लागतय.
तर चिकन पण रेडी झालेलं आहे, बघू शकता ग्रेव्ही चिकन.
5 चमचे टाकू.
सो हे चिकन सुक्कासाठी मॅरिनेशनची तयारी चालू केलेली आहे. एवढे वडे तयार झालेले आहेत आता, मस्त टुम फुगलेले आहेत हे बघा.
फार दिवसांनी मामी आलो गावा तुमच्या आलो गावा. फार दिवसांनी मामी आलो गावा तुमच्या आलो गावा. खुशाल कोंबडी झाकून ठेवा मामी आलो.
आचारी चेंज झालेले आहेत.
फार दिवसांनी मामी आलो गावा, मामी आलो गावा. खुशाल कोंबडी झाकून ठेवा मामी आलो. फार दिवसांनी मामी आलो गावा, मामी आलो गावा. खुशाल कोंबडी झाकून ठेवा मामी आलो. जावई मी तुमचा मुंबईवाला, डोळ्यावर गॉगल सुटबुटवाला. डोळ्यावर गॉगल सुटबुटवाला, डोळ्यावर गॉगल सुटबुटवाला. आता आवडीने आणलेला हलवा खावा मामी हलवा खावा. आवडीने आणलेला हलवा खावा मामी हलवा खावा. एक खुशाल कोंबडी झाकून ठेवा मामी आलो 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 आलो. फार दिवसांनी मामी आलो गावा, मामी आलो गावा. खुशाल कोंबडी झाकून ठेवा मामी आलो.
ते चिकन टक्का मस्त सुकतंय, chicken tikka होत आहे, चिकन सुक्का रेडी होत आहे.
Chicken tikka is ready
एक फळी आले, इथे श्री खातोय. कसं झालंय श्री? मस्त.
सजलेल्या अंगणी उमा पार्वती होऊन आले माहेरची पाहुणी. आली गबर आली, सोन पावली आली, आली गबर आली, सोन पावली आली. गोऱ्या अंगात न्याऱ्या ढंगात साजन वाल्याली. आली ग गौराई सोन पावली आली, आली ग गौराई सोन पावली आली, आली नटून आली थटून साजन वाल्याली. आली गबर आली, सोन पावली आली, आली गबर आली, सोन पावली आली. चल बाई चल ग खेळूया फुगडी, चमचम करते मोत्याची बुगडी. गौर मध्ये गौर गुलाबी गौर वेड साऱ्यांना लावी ग. रवीना मनीषा जुही उर्मिला माधुरी आणि श्रीदेवी ग. चला बाई चला ग खेळूया फुगडी, चमचम करते मोत्याची बुगडी. नणंद भावजाईची जोडी ग, करेल छेडा छेडी. नणंद भावजाईची जोडी ग, खेळाला आली गोडी. नणंद भावजाईची जोडी ग, फुगडी खेळून उखाणे बोलून कुंकवान न्हाली. आली गबर आली, सोन पावली आली.
असा हा वौशाचा कार्यक्रम झालेला आहे. आणि त्याच्यानंतर आमच्याकडे असा एक सण करतात चिकन वड्याचा. हे आमचे मोठे आहेत, सर्वात मोठे आहे. हा आमच्या घरातला सर्वात मोठा मुलगा, हा लास्ट नंबर भावाचा मुलगा, हा माझ्याहून छोटा भावाचा मुलगा.
चिकन वडे आणि मटण वडे एक साथ आहेत.
चिकन रस्सा, चिकन सुक्का,
चिकन सुक्का, चिकन रस्सा.
मटन सुक्का.
आणि ही जी मॅक्सीवरून दिसते ते तिला कमी समजू नका. हे विजय डिके
पुजारी.
पुजारी आमचे सध्याचे. एक पुजारी गेलेला आहे, तो येणार आहे गुरुवारी असे बोललेले आहेत. आता बघूया, नाही तर हेच पुजारी आपले चालू व्हायचे पुढे.
आंघोळ करायला लागत आहे.
हे विजय डिकेची मिसेस म्हणजे बायको. जरा नाकापासून जरासा प्रॉब्लेम झालेला आहे. ही माझी चुलती छोटी, या आहेत चुलते. यांचं आता डोळ्याचं ऑपरेशन झालं आहे, पण हल्ली जास्त दिसायला लागलं आहे.
हो,
त्याच्यामुळे
जे नाही दिसायचं ते पण दिसतंय.
सुने, त्याच्यामुळे काय आहे, दाढी करायचे विसरलेत ते आज. हे मोठे भाऊ,
आमच्या शेजारी.
हे आमचे शेजारी म्हणजे जीवलग भावाचे मित्र. हे हम बनलेला आहे तो आमचा भाऊच समजायचा.
फॅक्टर पंजा
ए, उजव्या हाताने पाणी घ्यायचं.
त्याला एकटाच आहे ना, हात आहे ना.
एकच हात बोलतो काका.
हे पुण्यावरून रिक्षा घेऊन आलेली आहे.
मामा लावले.
बघ ना.
पप्पा बाहेर गेले.
काय सुंदर रूप तुझे रघुराया, माय तू जगाची दाखवी. वसुदेव सुतं देवं, वसुदेव सुतं देवं, कंसचाणूर्यमर्दनं, कंसचाणूर्यमर्दनं, देवकी देवा परमानंदनम, देवकी देवा परमानंदनम, कृष्णं वंदे जगद्गुरु.
कृष्णं वंदे जगद्गुरु. वरा कुंडले कवरदे श्री ज्ञानदेव पंढरीनाथ बाळे गणपती पादे गणपती नंदनाथा विजय.
ये गौरी तनया मोरेश्वरा तू लंबोदरा, मोरेश्वरा तू लंबोदरा, मोरेश्वरा तू लंबोदरा. ये गौरी 64 कळा तुझ्या हाती, 64 कळा तुझ्या हाती, 64 कळा तुझ्या हाती. नाम तुझे घेता पापे हरती, नाम तुझे घेता पापे हरती. गौरी नंदना हे गौरी तनया, हे गौरी नंदना हे गौरी तनया, मोरेश्वरा तू लंबोदरा, मोरेश्वरा तू लंबोदरा, मोरेश्वरा तू लंबोदरा.
8 वर्षाचा बाळ, 8 वर्षाचा बाळ, 8 वर्षाचा बाळ, 8 वर्षाचा बाळ, बाळाचे मुखला, 8 वर्षाचा बाळ, वर्षाचा बाळ, बाळाचे मुखला.
प्रगट झाला लिंबाखाली, प्रगट झाला लिंबाखाली, प्रगट झाला लिंबाखाली, प्रगट झाला
ऐसा साईनाथ माझा लिंबाखाली प्रगट झाला.
राधा आली या जोडीला, येऊन बसली या जोडीला. आता नेतो ग राधे तुला माझ्या गोकुळ नगरीला. राधे तुला माझ्या गोकुळ नगरीला. आली या जोडीला, येऊन बसली या जोडीला. आली या जोडीला, येऊन बसली या जोडीला. तुला सोडून राधिके मला तिळभर करमेना. कोणी सोडणार नाही ग मला कृष्णाच्या जोडीला. कोणी सोडणार नाही ग मला कृष्णाच्या जोडीला. तो कुंजवनात गोकुळचा मीराना, राधा फिरती रमून गेली रंग पंचमीच्या सणा. जडली तुझ्यावर प्रीती, जडली तुझ्यावर प्रीती.
गाईज, इकडे जाखडी नृत्य चालू आहे, तुम्ही पाहतच असाल. तुम्हाला सर्व शूटिंग मी दाखवेन, तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करेन मी. सो गाईज, तुम्ही व्हिडिओ पाहत राहा.
हे दादा.
नारायण नारायण. हे पहा, काय हे पाहतो आहे. सर्व लोक किती आनंद आनंदात आहे. आज आपल्याकडे गणपती आलेले आहे. तिथे विसर्जनाचा कार्यक्रम आहे, तरी लोक काही बघतायत, काही नृत्य करतायत.
व्हिडिओ बंद करू काही नाही कर, चालू कर, जेवढी होते तेवढी कर.
तुम्ही सर्वांनी त्या कार्यक्रमाला चांगला सहभाग करून घ्यावा. आवड तुला बेलाची, आवड तुला बेलाची, आवड तुला बेलाची, बेलाच्या पानाची शंकरा भोळा शंकरा आये भोळा. त्रिशूलाला मारो हाती, माते माते पार्वती गंगे माते पार्वती आवडतो बेलाची, आवडतो बेलाची, बेलाच्या पानाची. आता आपल्या समोर शांताराम डिके आपले गाणे सादर करीत आहे, ते आपण ऐकून घ्यावे.
काय चालू आहे तुमच्या इकडे?
काय नाही, खिडकीत ना हवा नाही येत आहे, ट्रेनचा टायर पंक्चर झालेला आहे.
हो,
हा, तर काय हे झालर बिलर पण नाही हालत आहे. मी गावाला चाललो.
that's why you sit here.
हा.
That's why you sit here.
हा, because city नाही आहे ना.
कैसा लगा हमारा जाखड़ी नृत्य?
अरे चुम्मेश्वरी.
Sumesh.
हा, First like.
Okay, like, share and subscribe.
हा, सबसिडी.
Subsidy.
Gas cylinder बोलते.